नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे स्वैर मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 5वं आणि भाग आहे 55वा, परचा कौ अंग. आपण आज दोहे ऐकणार आहोत 12 ते 14. प्रत्येक जन्मातील सुकृत किंवा दुष्कृत जे काही केलेलं असेल त्याचं फळ भोगण्यासाठी मनुष्य वारंवार जन्म घेत असतो. जसं कर्म तसं फळ, हा असा तर इथला नियमच आहे. फळ भोगावंच लागतं. मग पाप केलं असेल तर त्याचं वाईट फळ आणि पुण्य केलं असेल तर त्याचं चांगलं फळ भोगावं लागतं. मनुष्याला साधन मार्गात अग्रेसर करण्यात सुद्धा पूर्वजन्मातील कर्मांचाही मोठा सहभाग असतो आणि तीच गोष्ट कबीर आपल्याला ह्या दोह्यात सांगणार आहेत. आपण दोहा ऐकूयात 12वा.
देखो कर्म कबीर का कछु पूर्व जन्म का लेखा. जाका महल न मुनि लहै सो दोसत किया अलेखा. देखो कर्म कबीर का कछु पूर्व जन्म का लेखा. जाका महल न मुनि लहै सो दोसत किया अलेखा.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. कर्म भाग्य किंवा कृत्य, पूरब पूर्वी, महल आकाश, दोसत मित्र. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीरांचं कर्म तर पहा, हा पूर्वजन्मीचा लेखच आहे. ज्या ब्रह्मस्थानी मुनी लोकसुद्धा निवास करू शकत नाहीत त्या अलक्ष ब्रह्माला त्यांनी मित्र बनवलेलं आहे. ब्रह्मप्राप्ती करून घेणं ही काही साधी सहज होणारी गोष्ट नाहीये. अनेक जन्मातील निरंतर केलेल्या प्रयत्नांचंच ते फळ असतं. प्रत्येक जन्मात चांगली कर्म करत करत एक एक पाऊल पुढे पडत असतं. भगवंतांनी गीतेत सांगितलं आहे की योगभ्रष्ट लोक पुण्यामुळे प्राप्त होणाऱ्या लोकांमध्ये कित्येक वर्ष राहतात आणि नंतर पुन्हा योग्य अशा कुळात मनुष्य जन्म प्राप्त करतात आणि पुन्हा ते नव्या जोमाने योगाभ्यास करू लागतात. आणि ये इंद्रिये येती मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागे, ऐसे नेणो काय अपैसे, तया तेची कीजे अभ्यासे.
समाधी घर पुसे मानसाचे. मग योग साधनाने मन पवनाची गाठ पडून योगी शून्य शिखरगडावर पोचतो. हे स्थान प्राप्त करण्यासाठी मुनी लोक अखंड प्रयत्न करत असतात, पण तिथे तेही जिथे पोचत नाहीत ते अलक्ष्य असं स्थान ब्रह्म कबीरांनी प्राप्त केलेलं आहे आणि त्यात आपला सखा त्याला बनवलेला आहे. या प्रवासात पूर्वकर्माचा मोठा सहभाग आहे हे कबीरांनी इथे नमूद करून ठेवलेलं आहे. मराठी साखी ऐकूयात.
पाहे कर्म कबीराचे या पूर्वजन्मीचा लेख, मुनी नाही जे प्राप्तची नाही तो मित्र बनवी अलेख. पाही कर्म कबीराचे या पूर्वजन्मीचा लेख, मुनी नाही जे प्राप्तची नाही तो मित्र बनवी अलेख.
अशी ब्रह्मप्राप्ती काही सहजानसहजी होणारी गोष्ट नाही आहे. ते अलेख ब्रह्म प्राप्त करण्यासाठी कबीरांनी काय काय केलेलं आहे ते कबीर पुढल्या दोह्यात सांगतायत. ऐकूयात आपण 13वा दोहा.
पिंजर प्रेम प्रकाशिया जाग्या जोगनंत, संसा खूटा सुख भया मिलिया प्यारा कंत. पिंजर प्रेम प्रकाशिया जाग्या जोगनंत, संसा खोटा सुख भया मिलिया प्यारा कंत.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पिंजर पिंजरा किंवा शरीर, जोग योग एकाग्रता, संसा संशय, खूटा नाहीसा झाला. दोह्याचा अर्थ ऐकूयात. या शरीररूपी पिंजऱ्यात परमेश्वराशिवाय प्रेम उत्पन्न झाल्यावर आत्मा आणि परमात्मा यांचा जो सनातन संबंध आहे तो जागृत झालाय. ही प्रेमभावना जागृत झाल्यामुळे ह्या स्थितीत अज्ञान म्हणजे संशय नष्ट झालेले आहेत, सुखाची उपलब्धी झाली आहे आणि प्रियाशी मिलनही झालेलं आहे, म्हणजेच परमेश्वराची प्राप्ती पण झालेली आहे. अक्षर अव्यक्ताची उपासना करणारे दोन प्रकारचे लोक असतात. एक जे स्वबळावर परमात्म प्राप्तीचा प्रयत्न करत असतात आणि दुसरे जे 26वे ईश्वर ते तत्व मानतात. योग मार्गाला सांख्यांची 25 तत्व मान्य आहेत आणि त्या व्यतिरिक्त त्यांनी ईश्वर हे 26वं तत्व मानलेलं आहे आणि म्हणूनच असे ईश्वर हे तत्व मानणाऱ्या लोकांना सेश्वर सांख्य असंही म्हणलं जातं. हाच प्रश्न गीतेच्या 12व्या अध्यायात अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारला होता की अक्षर अशा अव्यक्ताची स्वबळावर उपासना करणारे आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवून मार्गक्रमणा करणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ कोण आहे? तेव्हाही भगवंतांनी श्रद्धया परयोपेतास्ते ते मे युक्ततमामतः असंच उत्तर दिलेलं आहे. म्हणजे मनात श्रद्धा हवी, त्या परमात्म्याविषयी प्रेम जागृत व्हायला हवं आणि ते प्रेम जागृत झालं की मग पुढचं मार्गक्रमण सोपं होतं. सर्व संशय मिटून जातात. देहरूपी पिंजऱ्यात अडकलेला आत्मा त्या अनंत ब्रह्माशी एकरूप होतो. प्रेमाची ही रीतच न्यारी आहे. अर्थातच त्यासाठी अत्यंतिक श्रद्धा मात्र हवी. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
पिंजऱ्यात या प्रेम प्रकटे जागृत योग अनंत, संशय सारे मिटून गेले भेटे प्रेमळ कांत. पिंजऱ्यात या प्रेम प्रकटे जागृत योग अनंत, संशय सारे मिटून गेले भेटे प्रेमळ कांत.
फळ कसं प्राप्त झालं ते सांगताना कबीर म्हणतात, 114वा दोहा ऐकूयात.
पिंजर प्रेम प्रकाशिया अंतरी भया उजास, मुख कस्तुरी मही मही बाणी फुटी बास. पिंजर प्रेम प्रकाशिया अंतरी भया उजास, मुख कस्तुरी मही मही बाणी फुटी बास.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पिंजर, पिंजर म्हणजे शरीर, अंतरी हृदय, उजारी उज्ज्वल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जेव्हा या शरीररूपी पिंजऱ्यात प्रभूविषयी प्रेम प्रकट झालं तेव्हा चित्तात प्रकाश प्रकट झालाय, म्हणजे ज्ञान प्राप्त झालंय. ब्रह्मरूपी कस्तुरीने वाणी प्रस्फुटित झाली आहे. कबीर सांगतात की प्रेमरूपी दिवा प्रज्वलित होताच अंतरंग प्रकाशित झालंय. मनातील संशय आणि अज्ञानरूपी ढग विरून गेलेत. त्यामुळे माझ्या मुखात कस्तुरीसारखी सुगंधित वाणी निवास करू लागली.
कस्तुरी मृगाच्या नाभीतच कस्तुरी असते, पण हा सुगंध कुठून येतोय हे त्याचं त्यालाच कळत नाही. मग तो त्या सुगंधासाठी चौखूर धावत असतो. तसंच कबीर सांगतात की ब्रह्मप्राप्ती बाहेरून कुठून तरी येईल, कुठून तरी होईल म्हणून मी बाहेर शोधत फिरत होतो. परंतु अंतरंगात प्रेमरूपी दिवा प्रज्वलित होताच अंतरंग उजळून निघालं. ब्रह्मरूपी कस्तुरी अंतरंगातच होती हे कळून आलंय. आणि त्यायोगे माझ्या मुखातून बाहेर पडणारी वाणीसुद्धा त्या कस्तुरीच्या सुगंधाने सुगंधित झाली. तो त्यांच्या वाणीचा सुगंध आजही जन भरून भरून घेत आहेत. प्रेम आणि प्रकाश ही दोन परमार्थातील दोन महत्त्वाची तत्व आहेत. व्यवहारामध्ये प्रेम भावना उदित झाली तर भगवत प्रेमाचा अनुभव येतो आणि प्रकाश, प्रकाश म्हणजे ज्ञान, प्रेमाच्या जिन्याने ज्ञानाचं द्वार देखील खुलं होतं. आता आपण मराठी साखी ऐकूया आणि ह्याबरोबरच आपला हा 55वा भाग आपण इथे संपवूयात.
पिंजऱ्यात या प्रेम प्रकटता अंतर प्रकाशित, ब्रह्म कस्तुरी मुखामध्ये अन वाचा ही मुखरीत. पिंजऱ्यात या प्रेम प्रकटता अंतर प्रकाशित, ब्रह्म कस्तुरी मुखामध्ये अन वाचा ही मुखरीत.